आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ओबीसी समाजात वाटेकरी वाढत चालले असल्याचं ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. मात्र आम्ही त्यांच्यात नाही तर ते आमच्यात आले आहेत. मराठा समाज अठराशे एक्क्याऐंशी पासून आतापर्यंत आरक्षणात होता, मात्र छगन भुजबळ एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये आरक्षणात आले आहेत असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. आम्ही पूर्वीपासून आरक्षणात होतो. आमच्या लेकराबाळांना उंचीवर न्यायचं असेल तर, समाजाला पुढे न्यायचं असेल तर आम्हाला आरक्षण घ्यावे लागणार आहे, हे आमच्या आता लक्षात आलं असल्याचंही जरांगे यांनी स्पष्ट केलं असून मराठा समाजाची ओबीसी समाजात घुसखोरी म्हणता येणार नाही, याला अधिकृत प्रवेश म्हणता येईल असं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं गॅलेक्सी रुग्णालयात मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची मंत्री तथा मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी भेट घेतली. विखे पाटील यांनी मनोज जरांगे यांच्याशी थेट संवाद साधला, तसंच त्यांच्यावरील उपचारांची माहितीही डॉक्टरांकडून जाणून घेतली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनीही भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून ते महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत म्हणजेच सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा साजरा केला जाणार आहे, अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. या पंधरवड्यात विविध लोकोपयोगी कार्यक्रम राबवले जाणार असून महसूल विभागानं विशेषतः शेतकरी आणि गरजूंसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. पुणे इथं या राज्यव्यापी अभियानाची सुरुवात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणार आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नागपूर शाखेतर्फे आज स्थानिक स्वराज्य संस्था दिवसाचं आयोजन स्थानिक इंडियन मेडिकल असोसिएशनच्या सभागृहात करण्यात आलं होतं. दरवर्षी हा दिवस स्थानिक स्वराज्य संस्थांची महती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी साजरा केला जातो. सुरुवातीला डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीच्या सहयोगानं स्वच्छता निरीक्षक अभ्यासक्रम आणि फायरमन अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांनी रक्तदान केलं. यावेळी एकंदर बावन्न विद्यार्थ्यांनी रक्तदान केलं. या मुख्य कार्यक्रमांमध्ये स्वच्छता निरीक्षक अभ्यासक्रम, अग्निशमन कर्मी अभ्यासक्रम, स्थानिक स्वराज्य संस्था पदविका अभ्यासक्रम आणि स्थानिक स्वराज्य संस्था सेवा पदविका अभ्यासक्रम या अभ्यासक्रमातील मागील वर्षीच्या गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिकं देऊन अतिथींच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित होईल. नमस्कार.